sangli मध्येसुद्धा तुफान पाऊस कोसळतोय आणि सततच्या पावसामुळे जिल्ह्यामधल्या येरळा नदी ही सध्या दुथडी भरून वाहती आहे. kadegaon, khanpur आणि tasgaon तालुक्यामध्ये वाहणाऱ्या या येरळा नदीचं पात्र पाण्याने पूर्णपणे भरलंय. khanpur तालुक्यामधील वाझर इथे या येरळा नदीच्या पात्राचं हे दृश्य आपण पाहतोय. इथल्या वाझर बंधारा तुडुंब भरलेला आहे. यामधून पाण्याचं हे असं प्रवाह पुढे जाताना दिसतोय. यानंतर मुंबईमधली पावसाची स्थिती जाणून घेऊयात. मुंबईमध्ये रात्रभर तुफान पाऊस झालेला आहे आणि सकाळी देखील अद्यापही पावसाची रिपरिप सुरू आहे. csmt, जे जे उड्डाणपूल या सगळ्या परिसरामध्ये पावसाने जोरदारपणे हजेरी लावली. तर सकाळी wadala परिसरामध्ये देखील काही वेळ पावसाचं पाणी साचून राहिलं होतं. मात्र सध्या इथे कुठेही पाणी साचलेलं दिसत नाहीये. मुंबई शहरासोबतच पूर्व आणि पश्चिम उपनगरांमध्ये सुद्धा पावसाची संततधार सुरू आहे. पावसाच्या पार्श्वभूमीवरती मंत्रालयाकडून सुद्धा सतर्कतेच्या सूचना जारी करण्यात आल्या आहेत. पुढील 3 ते 4 तासांमध्ये जिल्ह्यामधील काही ठिकाणी 50 ते 60 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. सोसाट्याच्या वाऱ्यांसह विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं अशा सूचना सुद्धा देण्यात आल्या. अजय माने आमचे प्रतिनिधी आपल्याला एकूणच आताचे अपडेट्स देत आहेत मुंबईमधल्या पावसाचे. अजय,
यामिनी, मी सध्या मुंबईतील JVLR पवईच्या भागात आहे. खरं तर पावसामुळे या भागात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा फटका जो आहे तो पाहायला मिळतो आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण जर पाहिलं तर एकंदरीत मध्यम स्वरूपाची जी आहे ती वाहतूक कोंडी जी आहे ती या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळते. पण यात सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे की मंत्रालयाकडून आता अधिकृतरित्या मेसेज आलेला आहे की पुढील 3 ते 4 तास जो आहे तो सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. मुसळधार पावसाची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे. त्यासोबतच मोठ्या प्रमाणात सोसाट्याचा वारा जो आहे तो वेगाने वाहील आणि त्याच पार्श्वभूमीवर मुंबई जिल्ह्याला जे आहे ती सूचना ज्या आहेत त्या थेट आता मंत्रालयातील आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून आलेल्या आहे. आपण जर पाहिलं तर काल रात्रीपासूनच मुंबईत पावसाची हजेरी लागली होती. सकाळीही मुंबईकरांची पहाट आज पावसाने झाली, पण त्याचबरोबर आता एकंदरीत अजूनही आपण जर पाहिलं तर आभाळ जे आहे ते काळं आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा पावसाची रिपरिप जी आहे ती सुरू झालेली आहे.
अगदी अजय,
आता काही काळासाठी 10 ते 15 मिनिटं पाऊस थांबला होता, पण पुन्हा आता रिमझिम.
अगदी अजय, आपण पाहिलंय की रात्रभरातल्या पावसाने काही ठिकाणी पावसाचं पाणी साचलं, मात्र सध्याची जी परिस्थिती आहे ती सुरळीत असलेली दिसते आपल्याला. खूप खूप धन्यवाद माहितीसाठी. आणि यानंतर